मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं मानाचं हिंदकेसरीचं मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या 27 तारखेला पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढायचे चालू आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये आपल्याला बिनजोडचा बादशाह मथुर याची चिठ्ठी मित्रांनो कोणत्या गटामध्ये आहे किंवा मथुर कोणत्या गटामध्ये पाळणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल, 10 दिवसापूर्वी झालेल्या वडकीतील हिंदकेसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान मित्रांनो मथुर आणि रायफल या जोडीनं पटकवलेला होता. असं मानाचं हिंदकेसरीचं वडकीचं देखील मैदान मित्रांनो झालं होतं. या मैदानामध्ये मथुर मित्रांनो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता. त्यानंतर मित्रांनो कोरेगाव येथे झालेल्या मैदानामध्ये मथुर सरावासाठी आला होता आणि त्या ठिकाणी देखील मथुरने एक पुसेगाव मैदानात एक प्रॅक्टिस किंवा सराव म्हणून एक फेरा मित्रांनो डाव्या खांदी मथुरला टाकण्यात आला होता. आणि आता या उद्या होणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर हा मित्रांनो पळण्यासाठी सज्ज झाला आहे आणि या लायलॉटमध्ये मथुरची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघाली आहे किंवा मथुर कोणत्या गटामध्ये पळणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, पुसेगाव मैदानाचे जे लाईव्ह लॉट काढण्यात आले या लाईव्ह लॉटमध्ये मथुरची पावती मित्रांनो पावती क्रमांक 1001 ही गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 1 वरती निघालेली आहे. मित्रांनो, मथुरची पावती पावती क्रमांक 1001 गट क्रमांक 28 तास क्रमांक 1 वरती ही पावती मित्रांनो निघालेली आहे. या गटामध्ये तुम्हाला मथुर पळताना दिसू शकते किंवा मित्रांनो दुसरी कोणती पावती जर मथुरची नावानं असेल तर त्या गटामध्ये देखील तुम्हाला मथुर पळताना दिसू शकतोय. त्याबाबत जे काय अपडेट आपल्याला मिळेल ते मैदाना दिवशी तुम्हाला मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती देण्यात येईल. धन्यवाद.